नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील हे तीन जिल्हे वगळता अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी विजांसहित मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या राज्यात पूर्वमोसमी वादळी पावसाने दिन दणका दिलेला असून आज दिनांक एकवीस तारखेला रात्री मध्यरात्रीला कोकण घाटमाथ्यावर मुसळधार सरींची शक्यता असल्याने तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे दक्षतेचा ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. प्रामुख्याने यामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहून जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.